तर नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे आणखीन एक नवीन यूट्यूब व्हिडिओमध्ये निफ्टी ट्रेंड्सवरती. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आपण निफ्टी 50मध्ये काल 1 ऑक्टोबरच्या दिवशी नेमकं काय प्राईस ॲक्शन झाली त्याच्याबद्दल चर्चा करणार आहोत आणि सद्यस्थितीला निफ्टी कुठे उभा आहे ते समजून घेणार आहोत. तर आपला सर्वांना प्रथमतः दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा आणि दसऱ्याच्या या पावन पर्वामध्ये नवीन गोष्टींपासून सुरुवात करूयात आणि त्याच्यापासून यशांची नवीन शिखरे जे आहे ते आपण मिळूयात. तर चला तर मग, काल जसं 1 ऑक्टोबर होतं, 1 ऑक्टोबर, आणि त्यामध्ये एक चांगली रॅली जी आहे 24,620 पासनं दिवसाचा उच्चांक 24,887च्या आसपास होताना दिसला, जो की 227 पॉईंटच्या आसपास जी आहे ती रॅली झाली आहे. आपण जर इथं जर बघितलं तर कंटिन्युअस 10 ते 10 कॅन्डल ज्या आहेत त्या रेड आपल्याला होताना दिसला. जो उच्चांक झाला होता तो पायवॉटच्या केसनुसार 25,456 झाल्यानंतर आता सद्यस्थितीला का मार्केट हे बाउन्स बॅक करतंय, रिलीफ रॅली आहे का हा एक ट्रॅप आहे, ते बघणं गरजेचं राहणार आहे. तर सद्यस्थितीला निफ्टी 50 जो आहे एका ट्रेंड लाईनच्या आसपास आपल्याला जाताना दिसतोय. ती ट्रेंड लाईन काय आहे? ती जी की ज्याच्या आसपास 22 सप्टेंबर, 23 सप्टेंबर, अगदी 24 सप्टेंबर व 25 सप्टेंबरच्या आसपास आपल्याला प्राइस तिथे फॉल होताना दिसलेली आहे. त्यावरती त्याच्या उपरोक्त पाठीमागील 3 दिवसाच्या प्राइस ॲक्शनमध्ये जर आपण बघितलं आणि प्रिव्हियस व्हिडिओमध्ये आपण हे पण डिस्कशन केलं होतं, चर्चा केली होती की ज्यामध्ये बघितलं होतं की तिथं एक फॉलिंग वेज जो आहे तो तयार झाला आहे आणि त्या फॉलिंग वेजचं ब्रेकआउट आपल्याला त्या मोमेंटमच्या हिशोबाने बनताना दिसलं. परंतु सद्यस्थितीला 21 व 50 मुव्हिंग ॲव्हरेज आहे त्या अनुक्रमे 24,892 व त्यावरती 21 जे की 24,916 याच्या आसपास प्लेस होताना दिसतंय. पाठीमागील 18 सप्टेंबरचा हा जो फॉल झाला होता त्या फॉल नंतर कंटिन्युअसली प्राइसने किंवा किमतीने कुठल्याही प्रकारचा बाउन्स न घेता तिथं त्याच्या मुव्हिंग ॲव्हरेजच्या खाली क्लोजिंग दिली आणि त्यानंतर एक फॉलिंग वेजचं जे आहे ते ब्रेकडाऊन आपल्याला होताना दिसलं. सद्यस्थितीला काल 1 ऑक्टोबरच्या दिवशी 24,836च्या आसपास निफ्टी 50ने क्लोजिंग दिली आणि जे नियरेस्ट रेजिस्टन्स म्हणू शकतो, जे की मुव्हिंग ॲव्हरेज म्हणू शकतो, ते 24,892 ते 24,916च्या आसपास आहे. डाव्या हाताला जर आपण इथं जर बघितलं तर ऑलमोस्ट 868 ह्या गॅपच्या आसपासच कालचा 1 ऑफ ऑक्टोबरचा आपल्याला रेजिस्टन्स होताना दिसला. आणि त्याबरोबरच जे की वीकली जे पायवॉट्स आहेत ते वीकली पायवॉट 24,836.30च्या आसपास आहे. म्हणजे प्राइसमध्ये जो पुलबॅक आला होता अगदी 200 मुव्हिंग ॲव्हरेज इथे 24,400च्या आसपास होता. तिकडे न जाता प्राइसमध्ये किंवा किमतीमध्ये एक चांगल्या प्रकारचा आपल्याला पुलबॅक होताना दिसला. आता कालची प्राइस ॲक्शन एक 5 मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये बघून घेऊयात आणि नेमकं तिथे काय झालंय ते अंडरस्टँड करूयात. तर काल आपण इथं बघायचं जर झालं तर एक हायर टाइम फ्रेममध्ये एक फॉलिंग वेज होता, बट त्या फॉलिंग वेजचं जे चेंज स्ट्रक्चर जे आहे ते 30 सप्टेंबरच्या दिवसापासूनच आपल्याला होताना दिसलं. जर इथं आपण 1 ऑक्टोबरची जर फर्स्ट कॅन्डल जर इथं जर बघितली तर आपल्याला एक डोजी काइंड ऑफ कॅन्डल होताना दिसले आणि ऑलरेडी 30 सप्टेंबरच्या दिवशी प्राइस जे आहे ह्या ट्रेंड लाईनच्या खाली किंबहुना 50 व 21 मुव्हिंग ॲव्हरेजच्या खाली ट्रेड करत होती. परंतु एक पुलबॅक जो आहे तो 200 मुव्हिंग ॲव्हरेजला झाल्यानंतर तिकडनं पुन्हा एकदा एक रिजेक्शन येताना दिसलं आणि एकदा R1ला प्राइसने किंवा किमतीने क्लिअर ज्यावेळेस केलं तिकडनं ऑलमोस्ट जो आहे तो इंट्राडेमध्ये R3 किंबहुना ही जी ट्रेंड लाईन आपल्याला दिसते जी की 24,824च्या आसपास आहे त्या दिशेमध्ये निफ्टी 50 आपल्याला जाताना दिसला. परंतु ह्यामध्ये जनरली प्रत्येकाच्या मनामध्ये प्रत्येकाला हे अशक्य गोष्ट अशी वाटते की बाबा ह्याच्यामध्ये मी इकडनंच खरेदी केला असता आणि ह्या हायला विकला असता. शक्य नाहीये ते. का शक्य नाहीये? जर तुम्ही प्राइसचं टेक्स्चर किंवा टेन्युअर इथं जर व्यवस्थितरित्या बघितला तर हे जे स्विंग जे आहेत हे एक प्रकारचे वाईल्ड स्विंग्स आहेत आणि हे जे कॉम्प्रेशन झालं वरच्या बाजूला 200 मुव्हिंग ॲव्हरेज आणि खालच्या बाजूला 21 व 50 मुव्हिंग ॲव्हरेज याच्या इन बिटवीन आपल्याला होताना दिसलं. प्लस इथे एक न्यूजचा फ्लो सुद्धा होता आणि त्यामुळं ते शक्य नाहीये. तुम्ही प्रॉपरली प्राइस किंवा किंमत जोपर्यंत ह्या R1ला क्रॉस करत नाहीये किंवा हा जो कन्सॉलिडेशन झाला होता प्रिव्हियस डेचा त्याला क्रॉस करत नाहीये तोपर्यंत तिथं शांत बसणं हा एकमेव पर्याय राहतो. दुसरा महत्वाचा मुद्दा, जे कोणी शॉर्ट सेलर्स असतील ते शॉर्ट सेलर केव्हा ऍक्टिव्ह होतील? ज्यावेळेस प्राइस किंवा किंमत प्रिव्हियस डेच्या लोच्या खाली ट्रेड करते, म्हणजे 24,600च्या खाली जेव्हा केव्हा ट्रेड करायला सुरुवात करते त्यावेळेसच ते ट्रेडर जे आहेत ते त्यांचे शॉर्ट्स इनिशिएट करतात. एल्स तुम्ही इथे जर घाई करत असाल तर तिथे तुमचे गुंतण्याचे चान्सेस सगळ्यात जास्त राहतात. दुसरं महत्वाचं, 7 ऑक्टोबरच्या निफ्टी 50च्या ऑप्शनच्या एक्सपायरीच्या हिशोबाने आपण जर ऑप्शन चेन बघायचं झालं तर 24,850ला आपण ॲट the मनी आहोत आणि 24,850च्या स्ट्राईकला इथं जर बघायचं झालं तर काल 1 ऑक्टोबरच्या दिवशी 18,632चा ओपन इंटरेस्ट जो आहे तो ॲड आपल्याला होताना दिसला. त्याच वेळेस पुट साईडला जर बघितलं तर 37,829च्या आसपास आणि 24,850च्या स्ट्राईकला 41,564 एक पूर्णांक व्हॅल्यू जी इथे आपल्याला होताना दिसले. सद्यस्थितीला 7 ऑक्टोबरच्या एक्सपायरीच्या हिशोबाने सगळ्यात जास्त ओपन इंटरेस्ट जो आहे तो 25,000च्या स्ट्राईकला होताना दिसतोय, जिथे 1,31,556चा टोटल ओपन इंटरेस्ट आहे आणि 1 ऑक्टोबरच्या दिवशी 39,437 कॉन्ट्रॅक्टचं ॲडिशन झालं आहे. ह्याबरोबरच जर तुम्ही 24,850च्या वरच्या सर्व स्ट्राईक जर बघितल्यात तर त्यामध्ये आपल्याला लक्षात येईल की तिथं प्रीमियममध्ये जो चेंज जो झालाय कालच्या म्हणजे 30 सप्टेंबरच्या क्लोजिंगपेक्षा तो पूर्णांक पॉझिटिव्ह साईडमध्ये होताना दिसतोय. म्हणजे इथे जे आहे ते लॉंग इनिशिएट झालेत आणि ज्यांनी कोणी 24,800 पासून 24,500 पर्यंत जे कॉल सेल्स केले होते, शॉर्ट बिल्टअप केलं होतं, ते कव्हरअप करताना दिसत आहेत. याबरोबरच पुटला आउट ऑफ the money पुट्समध्ये म्हणजे 24,850 पासून 24,500च्या स्ट्राईक्स पर्यंत आपण जर गेलो तर ह्या सर्व स्ट्राईकला आपल्याला ओपन इंटरेस्ट जो आहे तो ॲडिशन होताना दिसतोय आणि प्रीमियम जो आहे तो वाढण्याऐवजी घटताना दिसतोय. म्हणजे 24,850 पासून अगदी 24,500 पर्यंत किंबहुना 24,000च्या स्ट्राईक पर्यंत सर्व स्ट्राईक्सला इथे पुट रायटिंग जे आहे ती एक ताबडतोब पद्धतीने निफ्टी 50च्या काउंटर मध्ये होताना दिसते. मग शुक्रवार 3 ऑक्टोबरच्या दिवशी काय होऊ शकतं? सद्यस्थितीला 75 मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये किंवा 1 तासाच्या टाइम फ्रेममध्ये निफ्टी 50चं जर कन्सिडर करायचं जर झालं तर 24,871 किंवा 24,896 किंवा 24,916 या तीन लेवल अशा आहेत का जिथे किमतीसाठी 21 व 50 मुव्हिंग ॲव्हरेज जे आहे ते एक मेजर रोल प्ले करताना दिसतंय. दुसरं महत्वाचं, जी किंमत प्राइस 24,600च्या आसपास गेली होती आणि तिकडनं एक फॉलिंग वेज केला होता, त्याचा रिव्हिजन जो आहे तो सद्यस्थितीला जो आहे तो कंप्लीट होताना दिसतोय. परंतु ह्या झोनच्या आसपास जर प्राइसचं कॉम्प्रेशन जर होतंय, दोन्ही बाजूला जर स्पाईक देत आहे, तर त्याचा अर्थ असा आहे की प्राइस जी आहे ती एका टाइम करेक्शन किंवा डिस्ट्रीब्युशन झोनमध्ये आपल्याला जाताना दिसते. आणि ह्या कॅन्डल्सकडनं बघून जे उतावळी झालेले ट्रेडर जे आहेत ते त्यांचे स्टॉप लॉस हंट करण्यासाठी किंवा मार्केटला देण्यासाठी किंवा क्लेवर पार्टिसिपंटला पैसा कमवून देण्याचे चान्सेस होताना दिसतात. जोपर्यंत तुम्हाला क्लिअर अंडरस्टँडिंग, क्लिअर दिशा, क्लिअर डिरेक्शन जोपर्यंत दिसत नाहीये, तुमचं सिग्नल आणि सिस्टम व्यवस्थितरित्या वर्क करत नाहीये, तोपर्यंत फक्त वेट आणि वॉचची भूमिका ठेवणं हे गरजेचं राहील. याबरोबरच पायवॉट 24,871च्या आसपास असून 200 मुव्हिंग ॲव्हरेज सद्यस्थितीला 24,928च्या आसपास आहे. ही जर रॅली गॅपअपमध्ये कन्वर्ट जर होते तर त्या केसमध्ये 24,930च्या वरती किंमत किंवा प्राइस सस्टेन राहते का ते बघणं गरजेचं राहील. आणि जर 24,930च्या वरती गॅपअप जर होतोय तर 25,000च्या आसपास कशा पद्धतीचं बिहेवियर त्यामध्ये प्राइसमध्ये होतंय ते सुद्धा बघणं गरजेचं राहणार आहे. हे एक सिम्पलचं आपण अनालिसिस प्राइस ऍक्शनचं 1 ऑक्टोबरला काय घडलं आणि त्या बेसिसवरती काय होऊ शकतं आणि न्यूजचा जर इम्पॅक्ट जर झाला तर त्यामध्ये भरपूर काही बदल होताना दिसू शकतो. ह्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं, हा व्हिडिओ फक्त एक एज्युकेशनल म्हणजे शैक्षणिक पर्पजच्या हिशोबाने, याच्या माध्यमातून कुठलंही ट्रेडिंग रेकमेंडेशन किंवा ट्रेडिंग टिप जी आहे ती दिली गेलेली नाहीये, ह्या गोष्टीची नोंद घ्यावी. तर तुम्हाला उद्या शुक्रवार 3 ऑक्टोबरच्या दिवशी काय प्राइस ऍक्शनमध्ये बदलाव किंवा ट्रेंड कंटिन्युएशन वाटतंय, व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. धन्यवाद.